इयत्ता पाचवी, विषय परिसराभ्यास भाग दोन. पाठाचे नाव आहे इतिहास आणि कालसंकल्पना. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यातील प्रश्न अ, आपण वापरतो ती दिनदर्शिका टिंबटिंब वर आधारलेली असते. उत्तर आहे इसवी सनावर. प्रश्न आ, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला टिंबटिंब असे म्हटले जाते. उत्तर इसवी सन पूर्व. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो? उत्तर, कालमापन करण्यासाठी कर्ब चौदा म्हणजेच सी फोर्टीन विश्लेषण आणि काष्ठवलयांचे विश्लेषण या दोन वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो. प्रश्न आ, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षांचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षांचा काळ इसवी सन एक ते शंभर असा लिहिला जातो. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, काळाची एकरेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर एक, काळाची विभागणी आपण वार, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष अशी क्रमवार करतो. दोन, शंभर वर्षांचा काळ म्हणजे शतक, तर हजार वर्षे संपले की एक सहस्त्रक पूर्ण होते. तीन, काळाच्या अशा विभागणीला एकरेखिक विभागणी असे म्हणतात. एकरेखिक विभागणीत एका पाठोपाठ येणाऱ्या वर्षांची क्रमवार मांडणी केली जाते.
प्रश्न आ, कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, कालगणना करण्याची एकके पुढीलप्रमाणे आहेत. एक सेकंद, दोन मिनिट, तीन तास, चार दिवस, पाच आठवडा, सहा पंधरवडा, सात महिना, आठ वर्ष, नऊ शतक, दहा सहस्त्रक. प्रश्न चार, पुढील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी इतिहासाची कालविभागणी हा तक्ता दिलेला आहे, तो पूर्ण करायचा आहे. डाव्या बाजूला जो रिकामा चौकोन आहे, प्रागैतिहासिक काळ हे लिहूया. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही. त्यानंतर उजव्या बाजूचा जो चौकोन आहे त्यामध्ये ऐतिहासिक काळ असे लिहायचे आहे. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे. अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण करायचा आहे. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.